कार्यरत असताना सभ्यता, संस्कृती, परंपरा अर्थातच संविधानाच्या सर्व मूल्यांची अनदेखी करत पुढे चाललेलं एक अमानुष आणि प्रतिगामी स्वरूपाचं एक सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. मात्र या सरकारचा जो हेका आहे याची किंमत समाजाला चुकवावी लागत आहे. त्यामध्ये शेतकरी आहे, शेतमजूर आहे, बेरोजगारीचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, बिकट झालेला आहे. स्वारगेट सारख्या वर्दळीच्या ठिकाणी बलात्काराच्या घटना घडू लागल्या आहेत. तर केंद्रीय मंत्री असणाऱ्या महाराष्ट्रातील रावेर येथील खासदाराच्या कुटुंबातील लेकीबाळी या सुरक्षित नाही, इतका महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.